नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 31 मे 2024ला हरभऱ्याला मिळालेले जिल्हा निहाय दर पुढीलप्रमाणे. बुलढाणा बाजार समिती जात काबुली आवक 130 क्विंटल, कमीत कमी दर 9000, जास्तीत जास्त दर 9500 आणि सर्वसाधारण दर 9250 रुपये प्रति क्विंटल. बुलढाणा बाजार समिती जात हायब्रिड आवक 120 क्विंटल, कमीत कमी दर 7000, जास्तीत जास्त दर 7500 आणि सर्वसाधारण दर 7300 रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात लोकल आवक 39 क्विंटल, कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 7600 आणि सर्वसाधारण दर 7050 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल आवक 35 क्विंटल, कमीत कमी दर 6350, जास्तीत जास्त दर 6525 आणि सर्वसाधारण दर 6410 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक 2025 क्विंटल, कमीत कमी दर 6300, जास्तीत जास्त दर 6600 आणि सर्वसाधारण दर 6450 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक 1044 क्विंटल, कमीत कमी दर 6200, जास्तीत जास्त दर 8000 आणि सर्वसाधारण दर 7400 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल आवक 400 क्विंटल, कमीत कमी दर 6160, जास्तीत जास्त दर 6500 आणि सर्वसाधारण दर 6330 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल आवक 10 क्विंटल, कमीत कमी दर 6000, जास्तीत जास्त दर 6065 आणि सर्वसाधारण दर 6055 रुपये प्रति क्विंटल. बुलढाणा बाजार समिती जात लाल आवक 150 क्विंटल, कमीत कमी दर 6000, जास्तीत जास्त दर 6500 आणि सर्वसाधारण दर 6300 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक 459 क्विंटल, कमीत कमी दर 5800, जास्तीत जास्त दर 6700 आणि सर्वसाधारण दर 6475 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात पिवळा आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 5785, जास्तीत जास्त दर 6505 आणि सर्वसाधारण दर 6505 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक 1160 क्विंटल, कमीत कमी दर 5605, जास्तीत जास्त दर 6780 आणि सर्वसाधारण दर 6500 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 31 मे 2024 ला हरभऱ्याला मिळालेले जात निहाय दर पुढील प्रमाणे. बुलढाणा बाजार समिती कमीत कमी दर 7000, जास्तीत जास्त दर 7500 आणि सर्वसाधारण दर 7300 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर 6200, जास्तीत जास्त दर 8000 आणि सर्वसाधारण दर 7400 रुपये प्रति क्विंटल. मुखेड बाजार समिती जात लाल कमीत कमी दर 6800, जास्तीत जास्त दर 6800 आणि सर्वसाधारण दर 6800 रुपये. दोंडाईचा बाजार समिती जात बोल्ड कमीत कमी दर 6000, जास्तीत जास्त दर 8051 आणि सर्वसाधारण दर 7900 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात पिवळा कमीत कमी दर 5785, जास्तीत जास्त दर 6505 आणि सर्वसाधारण दर 6505 रुपये प्रति क्विंटल. दोंडाईचा बाजार समिती जात जम्बो कमीत कमी दर 8600, जास्तीत जास्त दर 10,001 आणि सर्वसाधारण दर 9200 रुपये प्रति क्विंटल. नेर परसोपंत बाजार समिती जात चाफा कमीत कमी दर 6490, जास्तीत जास्त दर 6665 आणि सर्वसाधारण दर 6575 रुपये प्रति क्विंटल. बुलढाणा बाजार समिती जात काबुली कमीत कमी दर 9000, जास्तीत जास्त दर 9500 आणि सर्वसाधारण दर 9250 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 30 मे 2024 ला एकूण आवक होती 21,181 क्विंटल आणि आज दिनांक 31 मे 2024 ला एकूण आवक आहे 13,203 क्विंटल, म्हणजे इथे 7,978 क्विंटलने आवक कमी झालेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 30 मे 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 10,901 रुपये प्रति क्विंटल होता आणि या दिनांक 31 मे 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 9,250 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे दर 1,651 रुपये प्रति क्विंटलने कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.